नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, लवकरच मिळणार हा आर्थिक लाभ. तर सप्टेंबर महिन्यापासून पगारात होणार 20,484 रुपयाची वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता काबीज केली आहे आणि दरम्यान सरकार आपल्या या तिसऱ्या कार्यकाळात केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेणार असे म्हटले जात आहे. महागाई भत्ता वाढीसंदर्भात देखील आता लवकरच सरकारकडून एक मोठा निर्णय घेतला जाणार असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024पासून लागू करण्यात आलेला होता. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024पासून पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. यावेळी DA आणि DRमध्ये 3 टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो असे AICPIच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. दरवर्षी केंद्रातील सरकारकडून मार्च आणि सप्टेंबर महिन्यात महागाई भत्ता वाढविला जात असतो. आता सप्टेंबर महिन्यात जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवला जाणार असून हा भत्ता आता 53% एवढा होणार असल्याची शक्यता आहे. म्हणजेच यावेळी DA 3 टक्क्यांनी वाढणार आहे. दरम्यान महागाई भत्ता 53% झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आता किती पटीने वाढणार, चला तर पाहूया. ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 18,000 रुपये आहे त्यांना 3% DA वाढ मिळाल्यानंतर पगारात 540 रुपयांची वाढ दिसून येणार आहे. म्हणजेच वार्षिक पगार हे 6,480 रुपयांनी वाढणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 56,900 रुपये आहे त्यांच्या पगारात DA रिव्हिजननंतर 1,707 रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजेच वार्षिक 20,484 रुपयांची वाढ दिसून येणार आहे. खरे तर गेल्या 2 वर्षापासून प्रत्येक 6 महिन्यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 4 टक्क्यांनी वाढत आहे. मात्र यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फक्त 3 टक्क्यांनी वाढणार असेही बोलले जात आहे. पाहत चला नवीन अपडेटसाठी education tech YouTube channel. नमस्कार.